राजापूर लांजा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांचे लांजा नगरीत भव्य स्वागत करण्यात आले. लांजा शहरातील बसेश्वर चौक येथे ढोल ताशे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी नगरसेविका दुर्वाभाई शेटे यांच्यासहित महिलांनी औक्षण केले. आमदारकीची शपथ घेतल्यावर पहिल्यांदाच किरण सामंत यांचे लांजात आगमन झाले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. यावेळी आमदार किरण सामंत आमदार होईपर्यंत चप्पल न घालण्याचा निर्णय केलेले कोट गावचे उपसरपंच रवींद्र विष्णू नारकर यांचा सन्मान देखील यावेळी आमदार किरण सामंत यांनी केला. आमदार किरण सामंत यांनी नवीन चप्पल देऊन त्यांचे आभार देखील मानले. यावेळी नगराध्यक्ष मनोहर बाईत, विधानसभा क्षेत्रप्रमुख सुनील उर्फ राजू कुरूप, तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, नगरसेवक लल्ल्या कुरूप, व्यापारी संघटना अध्यक्ष प्रसन्न शेटे, महिला विधानसभा क्षेत्रप्रमुख मानसी आंबेकर, नगरसेवक सचिन डोंगरकर, नगरसेविका वंदना काटकाळकर, सोनाली गुरव, दुर्वाभाई शेटे, समृद्धी गुरव, मधुरा लांजेकर, माजी नगराध्यक्षा संपदा वागदरे व इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण LIVE digital news, Lanja.